रायगड महाराष्ट्रासह विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका बघा आपण पाहिलं असेल तरी योग्य वेळेस योग्य निर्णय माननीय मुख्यमंत्री महोदय घेत असतात आपण विरोधाकडनं गेल्या काही दिवसामध्ये चर्चा सुरू होता की अजून श्रीकांत शिंदे साहेबांची उमेदवारी जाहीर झाली मुलाची उमेदवारी जाहीर झालेली याविषयी चर्चा विरोधकांकडून केल्या जात्या आज त्यांची उमेदवारी जाहीर झाली उद्या त्यांच्या सुद्धा उद्यापासून आजपासून झाले आजच पक्षाची महत्वाची बैठक मुंबईमध्ये काही बैठकांमध्ये या बैठकांमध्ये काही जे मतदारसंघ राहील त्या मतदारसंघांमध्ये सुद्धा निर्णय होण्याची शक्यता आजन उपनेते आदरणीय बबन गोलक यांचा आज प्रवेश होतोय त्याच्यानंतर मी मगाशी सांगितलं की ह्या नाशिक महानगरपालिका दहा ते बारा जे नगरसेवक आहेत जे काही त्याच्यामध्ये जास्ती असं नगरसेवक उभाटाचे उद्धव ठाकरे गटाचे आहेत त्या लोक थेट आमच्या संपर्कात आहे आणि त्यांचा प्रवेश काही दिवसामध्ये होईल काही धुळ्याचे काही नगरसेवक काही जळगावचे पण जास्ती असं जी नगरसेवकांची संख्या जी आहे ती ही नाशिकमधली आहे नाशिकमध्ये त्यांच्या प्रभागामध्ये असलेली जी कामं आहे ती गेले प्रशासक असल्यामुळे वर्षी वर्षात कुठलीही त्यांच्या कामं झाली नाही आणि नागरिकांचा सुद्धा त्या नगरसेवकांना एक हे की आमच्या प्रभागामध्ये काम करण्यासाठी विकास कामांसाठी आपण शिंदेसाहेबांच्या बरोबर गेला पाहिजे नागरिकांचा त्या ठिकाणी रोष आहे त्याच्यामुळे नागरिकच नगरसेवकांना सांगतोय की तुम्ही मान्य मुख्यमंत्री मोदयांच्या हो बरोबर आहे आणि प्रवेश करा त्याच्यामुळे ती नगरसेवक कुठल्याही दिवशी ते प्रवेश करू शकतात नाशिकची पारंपरिक शिवसेनेची जागा आहे आणि शिवसेना त्या ठिकाणी ती लढणार आहे चर्चा प्रत्येक पक्ष आपला इच्छुक असतो तो आपला मुद्दा पुढे मांडत असतो आज अजित पवार गडाकडून भुजबळ साहेब कदाचित मागत असतील आणि ठीक आहे का त्यांनी एवढं वर्ष काम केलं मागत आहे पण हेमंत गोडसे साहेबांनी त्यांचा मागच्या दोन टर्मला पराभव केलाय आणि अशा परिस्थितीमध्ये आमचा जो कार्यकर्ता आहे तो त्यांचा प्रचाराला पुढे येईल असं मला वाटत नाही त्याच्यामुळे हेमंत गोडसेंनाच शिवसेनेची उमेदवारी मान्य मुख्यमंत्री जाहीर करते आम्हाला विश्वास आहे पण इथं उशीर काय म्हणला काही लोकसभा मतदारसंघाची चौथ्या पाचव्या टप्प्यात तिथे जाहीर करण्यात आले हे बघा इथे काम तर चालू आहे चौथ्या टप्प्याची उमेदवारी मला असं वाटतं की बऱ्याच ठिकाणी जाहीर कुठल्या झालेल्या नाहीये आता मुंबई ठाण्यामधले हे पाचव्या टप्प्यातले आहे त्या ठिकाणी आज झालंय आपण इकडचंही आपण सुरुवात करतोय इथले काही आपापसात आप आप उमेदवारीचे विषय होते भुजबळ साहेबांकडनं होते भाजपकडनं काही होते एकत्रितपणे सगळं आम्ही जे नेते आहे एकत्र बसून त्याच्यावर निर्णय होईल आणि ही जागा शिवसेनेत लढणार त्याच्यामुळे त्याच्यात काही वाद असण्याचं कारण नाही उमेदवारी ही जशी मी सांगितलं की श्रीकांत शिंदे साहेबांची उमेदवारी आज जाहीर झाली एक दोन दिवसामध्ये ही सुद्धा उमेदवारी त्या ठिकाणी जाहीर होईल सांगितलं आहे बैठक तो का एक तो है। तो आ, मला असं वाटत नाहीये राज्यातले जे, राज्यात जे निर्णय आहे उमेदवारी संदर्भातले माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब आणि दोन्ही उपमुख्यमंत्री हे त्या ठिकाणी निर्णय घेतात आणि ह्या तिघांच्या चर्चेतनं जो कोणी उमेदवार होईल फायनल होईल तोच उमेदवार या ठिकाणी नाशिक लोकसभेचा खासदार असेल जागा ही राष्ट्रपती का काई ही जागा शिवसेनेची आहे पारंपरिक आणि शिवसेनाच लढणार शिवसेनेकडला त्याच्यामध्ये काही थोडाही म्हणजे चर्चेचा विषय त्या ठिकाणी येत नाहीये कारण आम्ही वर्षानुवर्ष लढतोय आणि पहिल्या टर्मला आम्ही दोन अडीच लाखाने मतदारसंघात निवडणूक होतो होतं दुसऱ्या तीन लाखांवर ह्यावेळेस त्याचं सुद्धा जे टार्गेट आहे जे मताधिक्य आहे हे सुद्धा नाशिकमध्ये वाढलेलं असेल त्याच्यामुळे शिवसेने गेल्या चार पाच वर्षात आपण पाहिलं असेल शिवसेना शाखांची उद्घाटनं असतील विविध कार्यक्रम असेल विविध उपक्रम आहे शिवसेनेच्या माध्यमातून चालू आहे त्याच्यामुळे ही जागा आहे मागच्या वेळेपेक्षा ह्यावेळेस जास्त मताधिकारी निवडून आता तरी हेमंत गोडसे हे उमेदवार असतील फक्त त्याची औपचारिकता आहे उमेदवारी हा जाहीर करण्याचा अधिकार जो आहे माननीय मुख्यमंत्री आणि शिवसेनेचे नेते एकनाथ शिंदे साहेबांचे असेल ते त्या ठिकाणी कल्याण लोकसभा मतदारसंघामध्ये आदरणीय श्रीकांत शिंदेसाहेब दहा वर्ष त्या लोकसभेचं प्रतिनिधित्व करतायत आणि त्या संपूर्ण मतदारसंघामध्ये तो मतदारसंघ शहर आणि ग्रामीण असाटा जास्त मतदारसंघ आहे संपूर्ण मतदारसंघामध्ये इन्फ्रास्ट्रक्चरची क काम असेल रोडची कनेक्टिव्हिटी असेल ब लोकांचे हॉस्पिटल्स असेल वेगवेगळ्या प्रकारे त्या संपूर्ण मतदारसंघाचा विकास त्यांनी त्या ठिकाणी केलेला आहे आणि त्यांची उमेदवारी ही ही फक्त अनौपचारिकता बाकी होती ते उमेदवारी शिवसेनेकडनं उमेदवारी करणार त्यात काही कोकणाला संशय साुण, असण्याचं काही कारण नव्हतं पण सगळे आमचे शिवसेनेचे पदाधिकारी गेले अनेक वर्ष काम करतायत आणि ती सीट आम्हाला महाराष्ट्रामधील सगळ्यात जास्त मताधिकारी निवडून देणारी सीट असेल मागच्या